प्रचंड गरमीमध्ये काहीतरी वेगळं असं खावासं वाटते, पण काय खायचं तर आज पोहे, पराठे, सुजी, उपमा, उसळ खाऊन कंटाळा जर आला असेल तर आज आपण जबरदस्त असा क्रंची चटपटा असा नाश्ता बनवणार आहे गरमागरम. तर चला आज मेंदू वडा बनवणार आहे सुजीपासून. सुजीपासून तर खूप सारे असे पदार्थ बनतातच, पण आज सुजीचा आपण एकदम मेंदू वडा जे आहे परफेक्ट बनवणार आहे कमी ऑइलमध्ये. तर तसे तर फ्राय वगैरे करून मेंदूवडा बनवल्या जातात, तुम्ही पाहिलेलीच असाल रेसिपी. तर चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एकदम टेस्टी, एकदम हलका फुलका आजचा नाश्ता. तर इथे घेतलेली आहे दोनशे ग्राम बारीक सुजी, पाहू शकता तुम्ही, मोठी जाड बारीक कशीही कोणत्याही क्वालिटीची इथे सुजी घेऊ शकता. पाहू शकता मी बारीक सुजी इथं वापरलेली आहे आणि दोनशे ग्राम आहे. कोणतंही मेजरिंगसाठी माप घेऊ शकता. तर चला पुढचं आपण प्रोसिजर करू. तर इथं पॅन घ्यायचा आहे आणि इथे ऑइल टाकायचं आहे आपल्याला. दोन मोठे बाउल, आणि तुम्ही कटोरीने जरी कप्पाने जरी मापलं तरी चालेल. इथे दोन मोठ्या साईजचे मी इथे चम्मच घेतलेले आहे ऑइल. तर इथे आपल्याला दुसरेही मसाले ॲड करायचे आहे. तर थोडंसं ऑइल गरम झालेलं आहे. इथे राई घेतलेली आहे अर्धा टीस्पून. इथं आता जिरंसुद्धा आपल्याला कुटून घ्यायचं आहे अर्धा टीस्पून. थोडंसं परतल्यानंतर याच्यामध्ये आपण घालायचं आहे कढीपत्ता स्वादनुसार. आपण मस्त इथे मसाले ॲड करू. इथे अद्रक घेतलेला एक तुकडा सु कसून घेतलेला होता मी. एक मोठ्या साईजचा कांदासुद्धा बारीक कस केलेला आहे. तर इथे बारीक सर्व मसाले करून घ्यायचे आणि थोडंसं परतल्यानंतर कांदा आपण याच्यामध्ये मीठ घालू अर्धा टीस्पून चवीनुसार. तर इथे मसाले कमी जास्त तुम्ही करू शकता. तर इथे मी घातलेला आहे मसाला अर्धा टीस्पून. इथे लाल मिरची पावडर घालायची आहे अर्धा टीस्पून. चटपटा नाश्ता असा बनवायचा आहे आपल्याला. तर इथे मी इथे चाट मसालासुद्धा घेतलेला आहे अर्धा टीस्पून. तर इथे मी ठेचा घेतलेला आहे हिरव्या मिरचीचा, तीन मिरची घेतलेली होती, तिखट आहे चांगलीच. तर इथे परतून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं स्पायसी वगैरे खात असाल तर जास्त इथे मसाले तुम्ही वापरू शकता. तर इथे आपल्याला दही घालायचं आहे. दही मी एक कटोरी घेणार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नाही तर स्किप करू शकता तुम्ही. इथे लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. तर बस आपल्याला दोन मिनटं मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे, जास्त आपल्याला इथे शिजवायचं नाही आहे. तर इथे आपल्याला पाणीसुद्धा ॲड करायचं आहे. एक कपासाठी आपल्याला दोनशे ग्राम सुजीसाठी आपल्याला इथे दीड कप पाणी घ्यायचं आहे आणि दीड गिलास. तर इथे थोडंसं मी कोथिंबीरसुद्धा घातलेलं आहे, कलरफुल येतात मस्त इथे. तर पाहू शकता एक फुल गिलास घ्यायचा आहे इथे.
आणि दुसरासुद्धा घेणार आहे मी. असं टोटल आपल्याला इथे दीड गिलास पाणी घालायचं आहे दोनशे ग्राम सुजीसाठी. तर परफेक्ट मेजरिंगसाठी हे माप परफेक्ट आहे. तर इथे उकळी आलेलीच आहे आता. तर इथं आपल्याला एका हाताने सुजी घ्यायची आणि एका हाताने फिरवत राहायचं आहे. याच्यामध्ये गुठल्या वगैरे होणार नाही, कारण की कंटिन्यू आपण इथे मिक्स करत आहे, त्याच्यामुळे बिलकुल इथे लंग्स वगैरे येणार नाही. बस परफेक्ट पाहू शकता तुम्ही सुजी कशी पाण्याला ऑब्झर्व करून घेतात. दोन मिनटापर्यंत मस्त असा परफेक्ट गोळा तयार होतो. पाहू शकता जसा पोळीसाठी आपल्याला पीठ मळतो बस तशाच पद्धतीचा इथे आपल्याला गोळा तयार करायचा आहे. पाहू शकता दोन तीन मिनटं लागतात जास्तीत जास्त. सुजी पूर्ण इथे पाणी ऑब्झर्व करून घेते, चांगली इथे फुलल्या जाते. पाहू शकता जबरदस्त इथे आपला मस्त गोळा तयार होत आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि याच्यामध्ये थोडासा कोथिंबीर घालते. कोथिंबीरमुळे कसं एकदम कलरफुल इथे आपले मेदूवडा दिसायलाही छान आणि खायलासुद्धा क्रंची बनतात. तर बस आपल्याला गॅस बंद केलेलाच आहे, मिक्स केलेला आहे आपण. तर आता थंड करायसाठी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ इथे. तर चला दुसरी प्रोसिजर करू. तर गॅस बंद झालेला आहे. तर हलका गरमच आहे गोळा, पाहू शकता तुम्ही. एक मिनटं पुन्हा देऊ, थोडासा थंड झाल्यानंतर करू. आता थंड झालेला आहे गोळा, पाहू शकता हाताने टच जर केला तर हात जळत नाही. आता इथे मेंदूवडा तुमच्या मनाप्रमाणे इथे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. इथे आपण मीडियम साईजचे मेंदूवडे बनवणार आहे. तर इथे हातानेच इथे होल करायचा आहे, पाहू शकता मस्त इथे. तर आपण इथे फ्राय करणार नाही, डीप फ्राय करणार नाही, आपण सेलो फ्राय इथे करणार आहे आजचे वडे आपण. तर इथे मीडियम साईजचेच घ्यायचे आहे आपल्याला. तर ज्या मोठा जास्त छोटाही नाही घ्यायचा, मीडियम साईजचे इथे आपल्याला मेंदूवडे बनवून तयार करायचे आहे. तर पाहू शकता मी जेवढा गोळा घेतलेला आहे ना तेवढाही गोळा तुम्ही घेऊ शकता. तर बस, तर अशाच पद्धतीने मी सर्व करून दाखवते. दिसतच असेल तुम्हाला क्रॅक कुठंच नाही आहे, एकदम चिकनी आहे. तर चला सर्व बनवू. पाहू शकता मी सर्व इथे बनवून तयार केलेले आहे, एका साईजचे आहे आणि परफेक्ट बनले गेलेले आहे. तर चला आता दुसरी प्रोसिजर करू. इथे नॉर्मल तवा घ्यायचा आहे आपल्याला, गरम झालेलाच आहे. तर इथे ऑइल घालायचं आहे आपल्याला थोडंसं. तर पाहू शकता आपण इथे एकदम हेल्दी नाश्ता तयार करत आहे. आता आपण मेंदूवडे जे बनवून तयार केलेले आहे, जेवढे तव्यावर येणार तेवढे इथे ॲड करायचे आहे. मी दोन बॅचेसमध्ये इथे करून तयार घेणार आहे. तर तुमच्याजवळ मोठा तवा असेल तर तुम्ही एक बॅचसुद्धा करू शकता. बस आपल्याला परतून परतून दहा मिनटं द्यायची आहे, पाच पाच मिनटं एका साईडला. तर मस्त असे क्रंची बनतात, तुम्हाला दाखवते मी.
थोडंसं ऑइल घालायचं आहे वरून आता आपल्याला, त्याच्यामुळं काय होणार आहे ना, आतमध्ये तर सॉफ्ट, वरचा जो भाग आहे एकदम क्रंची बनणार आहे. पाहू शकता तुम्ही मस्त परतून परतून दहा मिनटं झालेली आहे. तर गॅस बंद केलेला आहे आणि मी एका प्लेटमध्ये हे बॅचेस काढून घेणार आहे. तुम्हाला झूम करून दाखवते, पाहू शकता तुम्ही कलर एकदम छान इथे येते. तर मी अशाच पद्धतीने दुसरेसुद्धा इथे ॲड केलेले आहे. तर एकदम जबरदस्त दिसायलाही खूप सुंदर, क्रंची, हेल्दी, चटपटा, सर्वांना हा नाश्ता आवडतो. असा नक्की बनवून बघा तुम्ही, कमी ऑइलमध्ये हेल्दी नाश्ता तयार होतो. तर चला एका प्लेटमध्ये काढून घेते आता सर्व. हे बघा मस्त आजचे मेंदू वडे आपले तयार झालेले आहे. इथे सांबारसुद्धा तुम्ही बनवून तयार करू शकता. याच्यासोबत डिनर, लंच कधीही एनी टाईम जेव्हा मन होईल तेव्हा हा नाश्ता बनवून तयार करू शकता तुम्ही. एकदम जबरदस्त, एकदम क्रंची, पाहू शकता तुम्ही कलर खूप छान याला आलेला आहे. मी इथे दही घेतलेलं आहे. इथे हिरवी चटणी, नारळाची चटणी, तुम्ही शेंगदाण्याची चटणी, जे चटणी तुम्हाला आवडेल ते घेऊ शकता. बघा छान आतमध्ये सॉफ्ट आणि वरचा जो लेयर आहे एकदम परफेक्ट. तर मी खाऊन पाहते की कसं झालेलं आहे आजचा नाश्ता. जबरदस्त आहे ना टेस्टी. नक्की तुम्हाला हे रेसिपी आवडेल. तर चला आता माझ्या भांज्याला मी हे टेस्ट करायसाठी देते, लाईक मिळते की नाही बघायचं. माझ्या भांज्याला तर चांगली आजची रेसिपी आवडलेली आहे, एकदम हेल्दी टेस्टी. त्यांनी तर लाईक दिलेलंच आहे, पण तुम्हाला कशी वाटली आजची माझी रेसिपी तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.